तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला छाटणी का करायची, तर ज्यावेळेस आपली डाळिंब बाग ही स्टोरेज अवस्थेमध्ये असते तर त्या स्टोरेज अवस्थेमध्ये आपण झाडाला जे काही खायला दिलेलं असतं तर त्यामुळे झाडाची अस्तव्यस्त झालेली असते, फांद्या बऱ्यापैकी वाढलेल्या असतात, आतमध्ये काही वेळेस वॉटरशूट त्या ठिकाणी वाढलेल्या असतात. तर जी काही झाडाची अस्तव्यस्त वाढ झालेली आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झालेली आहे, तर ती ग्रोथ आपल्याला थांबवायची आहे. जी काही अस्तव्यस्त वाढ झालेली आहे तर नको असलेल्या फांद्या ज्या काही अनवॉन्टेड फांद्या आहेत तर त्या अनवॉन्टेड फांद्या आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायच्या आहेत. आणि बहार व्यवस्थापन करत असताना जे आपण फवारणीचं व्यवस्थापन करत असतो तर फवारणी कव्हरेज आपल्याला पूर्ण झाडामध्ये जावं असं झाड आपल्याला ठिकाणी मोकळं करायचं आहे, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी छाटणी आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर रोग व कीड व्यवस्थापनावेळेस फवारणीचं कव्हरेज प्रॉपर जावं, आतमध्ये सूर्यप्रकाश मुख्य काडीपर्यंत प्रॉपर जावा, यासाठी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये छाटणी त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर आता आपल्या कोणत्या तरी डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न होता की हा बहुतेक गणेश शिंदे सरांचा प्रश्न की छाटणी न करता आपण आपल्या डाळिंब बागेला इथेल फवारणी करून बहार व्यवस्थापन केलं तर चालेल का? छाटणी केली तर आपल्याला वॉटरशूट त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निघणार आहे. तर डाळिंब झाडाचं शास्त्र काय सांगतं, ज्यावेळेस आपण या काडीला या ठिकाणी आपण ब्रेक देतो तर त्यावेळेस जे काही मागचे डोळे आहेत तर त्या डोळ्यांवरती सूर्यप्रकाश पडल्यानंतर ते डोळे फुगून येतात आणि त्याच्यातून आपल्याला मादीकळी त्या ठिकाणी आपल्याला भेटत असते. त्यामुळे जर आपण या ठिकाणी छाटणी नाही केली, या काडीला या ठिकाणी ब्रेक नाही केला, सायंटिफिक भाषेमध्ये अपायकल डॉमिनन्स असं म्हणतात, जर हा आपण अपायकल जर आपण स्टॉप नाही केला, याला डॉमिनेट जर नाही केलं तर खालून जे काही अन्नद्रव्य झाड येणार आहे तर ते सरळ शेंड्याकडे त्या ठिकाणी जाऊन स्टोअर होणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण छाटणी करत नाही तर त्यावेळेस आपल्याला सगळ्यात पहिले मादीकळी किंवा फुले आपल्याला शेंड्याकडे निघत असतं आणि शेंड्याकडे आपल्याला सेटिंग त्या ठिकाणी भेटत असते. तर त्यामुळे आपल्याला हा अपायकल डॉमिनन्स हा ब्रेक करायचा आहे, या ठिकाणी छाटणी करायची आहे. ज्यावेळेस आपण हे आपण या ठिकाणी ब्रेक करू तर त्यावेळेस आपल्याला जे काही अन्नद्रव्य झाड हे खालून मुळांद्वारे शोषून घेणार आहे तर हे सगळे या ठिकाणी काडीमध्ये स्टोअर होणार आहे. काडीमध्ये कार्बोहायड्रेटचा साठा त्या ठिकाणी साठणार आहे आणि त्यातून आपल्याला डोळ्यांमधून, काडीवरच्या डोळ्यांमधून आपल्याला त्या ठिकाणी मादीकळी आपल्याला त्या ठिकाणी भेटणार आहे आणि ती मादीकळी आपल्याला मुख्य काडीवरती भेटणार आहे, शेंड्याकडे आपल्याला भेटणार नाही. तर त्यामुळे आपल्याला छाटणी करणं हे आपल्या डाळिंब बागेमध्ये बहार व्यवस्थापनामध्ये गरजेचं त्या ठिकाणी आहे. जर आपण छाटणी न करताच जर बहार व्यवस्थापन चालू केलं, इथेल फवारणी जर आपण चालू केली, बहार व्यवस्थापन जर चालू केलं तर आपल्याला जास्तीत जास्त फुलं हे शेंड्याकडे लागणार आहेत आणि सगळ्यात सुरुवातीला सेटिंग ही सुद्धा आपल्याला शेंड्याकडे त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि शेंड्याकडे लागलेल्या फुलं किंवा झालेली सेटिंग याची साईज आपल्याला शेवटी दीडशे दोनशे ग्रॅमच्या वरती साईज त्या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. त्यामुळे जर चांगली साईज आपल्याला डाळिंब बागेमध्ये करायची असेल, मेन काडीला, मुख्य काडीला जर आपल्याला मादीकळी पाहिजे असेल तर आपल्याला छाटणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर मग गणेश शिंदे सरांचा दुसरा प्रश्न होता तर की छाटणी केल्यावरती वॉटरशूट तर नाही निघणार ना? तर छाटणी केल्यावरती आपल्याला वॉटरशूट निघणं हे आपण छाटणी कशा पद्धतीने करतोय त्यावर अवलंबून असतं. जर आपण डीप छाटणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी वॉटरशूटच निघणार आहे. त्यामुळे आपल्याला छाटणी करत असताना कुठली काडी काढायची आहे, कुठली काडी ठेवायची आहे हे सुद्धा बघणं त्या ठिकाणी आपल्याला महत्वाचं आहे. तर सुरुवातीला छाटणीचे दोन प्रकार त्या ठिकाणी असतात. तर एक बहार छाटणी आपण म्हणतो आणि एक काटा छाटणी आपण म्हणतो. ज्यावेळेस आपण इथरील फवारणी करत असतो, ज्यावेळेस आपल्या डाळिंब बागेचं बहार व्यवस्थापन त्या ठिकाणी चालू करत असतो, त्यावेळेस आपल्याला जी आपण जी काही छाटणी करतो तर त्याला बहार छाटणी असं म्हणतो. आणि आपली सेटिंग पूर्ण होते, एक साधारणतः सत्तर ऐंशी ग्रॅमचे फळ त्या ठिकाणी होतात. आणि त्यावेळेस जी काही आपण छाटणी करतो किंवा जे काही डाळिंबाच्या झाडाला काटे असतात तर त्या काट्यांमुळे जे काही फळांना जखम होत असते तर ते काटे आपण काढून घेत असतो, तर त्याला आपण काटा छाटणी असं म्हणतो. तर असे दोन प्रकार छाटणीमध्ये पडतात. तर ज्यावेळेस आपण बहार छाटणी करतो तर बहार छाटणी करताना आपल्याला कुठली काडी ठेवायची, कुठली काडी काढायची हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि त्यावरूनच आपल्याला ठरणार आहे की इथेल फवारणी केल्यानंतर आपल्याला मादी कळी निघणार आहे की शेंडे जास्त निघणार आहे, तर हे आपल्याला त्यावरती आपल्याला अवलंबून असणार आहे. तर आता मी पुन्हा या झाडावरनं तुम्हाला समजून सांगेल की आपल्याला कशा पद्धतीने कोणती काडी आपल्याला ठेवायची आहे आणि कोणती काडी आपल्याला त्या ठिकाणी काढायची आहे. तर आंबे बहाराची छाटणी घेत असताना आपल्याला कुठली काडी काढायची आणि कुठली काडी ठेवायची हे आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. तर छाटणी करत असताना आपल्याला रिफिल काडीपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी छाटणी करायची आहे. रिफिल आणि पेन्सिल यामध्ये बऱ्याच वेळेला कन्फ्युजन होतं. पेनाच्या आकाराची जी काही रिफिल असते म्हणजे या आकाराची म्हणजे या आकाराची जी काही फांद्या आहेत तर त्याला आपण रिफिल काडी असं म्हणतो. आणि आपल्या करंगळीच्या आकाराची किंवा पेन्सिलच्या आकाराची म्हणजे ही जी दिसते आपल्याला किंवा अशा पद्धतीने मोठ्या झाडांवरती आपल्या एक सात आठ वर्षाचं जे काही झाड असतं तर त्याला जी काही अशी काडी असते तर या पेन्सिलच्या आकाराची जी काही काडी असते तर त्याला आपण पेन्सिल काडी असते. तर आंबे बहारासाठी छाटणी घेत असताना आपल्याला रिफिल काडीपर्यंत त्या ठिकाणी छाटणी करायची आहे. या पेन्सिल काडीला आपल्याला हात लावायचा नाही. जर छाटणी करत असताना आपण जर या पेन्सिल काडीपर्यंत जर छाटणी केली, रिफिल काडी जर बागेवरती ठेवली नाही तर आपल्याला इथेल फवारणी केल्यानंतर जास्तीत जास्त त्या ठिकाणी वॉटरशूट शेंडे किंवा आगारी त्या ठिकाणी आपल्याला निघणार आहे. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि जे काही आपल्या बागे बागेमध्ये लेबर येणार आहे छाटणीसाठी त्यांना सुद्धा हे समजून सांगायचं आहे. त्यांना वाटल्यास हा जो काही आपला व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ त्यांना ज्यावेळेस लेबर आपल्या बागेमध्ये येणार आहे तर त्यांना हा व्हिडिओ दाखवा आणि त्यांना ते व्यवस्थित समजून सांगा की आपल्याला पेन्सिल काडी रिफिल काडीपर्यंत छाटणी करायची आहे, पेन्सिल काडीला आपल्याला हात लावायचा नाहीये, पेन्सिल काडी आपल्याला कट करायची नाहीये. त्यामुळे अशी रिफिल काडी असेल तर त्या रिफिल काडीपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी छाटणी करायची आहे. जी रिफिलच्या आकाराची पेनाची जी काही रिफिल येते त्या आकाराची जी काही काडी येते म्हणजे अशी ही जी काही बारीक काडी आहे तर याला आपण रिफिल काडी म्हणतो. आणि जी काही मेन काडी येते, जी काही मोठी काडी आपल्या करंगळी एवढी किंवा पेन्सिल एवढी काडी येते तर तिला आपण पेन्सिल काडी असं म्हणतो. तर आपल्याला छाटणी करताना रिफिल करताना आपल्याला सगळ्यात महत्वाची आणि पहिली काळजी घ्यायची आहे. ज्या वेळेस आपल्या आपल्या आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये छाटणीसाठी लेबर त्या ठिकाणी येणार आहेत तर लेबर आल्या आल्या त्यांना लगेच आपल्याला छाटणीसाठी बागेमध्ये घेऊन जायचं नाहीये. तर त्यांच्या ज्या काही कैच्या असतील तर त्या कैच्या आपल्याला आधी निर्जंतुक त्या ठिकाणी करून घ्यायच्या आहे, सॅनिटाईज त्या ठिकाणी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. समजा जर लेबर आधी तेलकटग्रस्त बागेमधून जर छाटणी करून आलेला असेल आणि तेच लेबर जर आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये छाटणीसाठी गेलं तर त्या कैचींच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये तेलकट त्या ठिकाणी येणार आहे, तेलकटचा प्रादुर्भाव आपल्या डाळिंब बागेमध्ये होणार आहे. त्यामुळे छाटणीसाठी ज्यावेळेस लेबर बागेमध्ये येणार आहे तर सगळ्यात पहिले त्यांना बागेमध्ये जाऊ द्यायचं नाही. त्यांच्या ज्या काही कैच्या असतील तर त्या कैच्या आपल्याला सॅनिटाईज करून घ्यायच्या आहेत, निर्जंतुक करून त्या ठिकाणी घ्यायच्या आहेत. मग निर्जंतुक करून घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर निर्जंतुक करून घेण्यासाठी आपल्याला दहा लिटर पाण्यामध्ये शंभर एम एल शंभर मिली डेटॉल त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्या डेटॉलच्या पाण्यामध्ये आपल्याला सर्व कैच्या त्या ठिकाणी साधारणतः पाच मिनिटं त्या ठिकाणी बुडवून ठेवायच्या आहेत. म्हणजे ज्या कैच्या असतील त्या सर्व निर्जंतुक होऊन जातील आणि मग लेबरला आपल्याला त्या ठिकाणी बागेमध्ये छाटणीसाठी पाठवायचं आहे. आणि जर आपल्या डाळिंब बागेमध्ये जर तेलकट डाग मोठ्या प्रमाणात असेल, तेलकटची जर आपली बाग असेल तर एक छोटा डबा त्या लेबरकडे द्यायचा आहे, त्याच्यामध्ये डेटॉलचं पाणी द्यायचं आहे आणि प्रत्येक झाड छाटणी झाल्यानंतर ती कैची आपल्याला त्या डेटॉलच्या पाण्यामध्ये लेबरला बुडवायला त्या ठिकाणी लावायची आहे. जर आपण ह्या प्रॅक्टिसेसचा जर अवलंब केला, या कामांचा जर अवलंब केला, या छोट्या छोट्या काळजी जर आपल्या आपल्या डाळिंब बागेमध्ये जर घेतल्या तर आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये तेलकट डाग हा म्हणजे आपण थांबवू शकणार आहोत. जर तेलकट डाग थांबवायचा असेल तर मी कायम सांगत असतो, औषधं बदलण्यापेक्षा आपल्याला आपल्या कामांच्या पद्धती त्या ठिकाणी बदलायच्या आहेत. आणि जर आपण या छोट्या छोट्या काळजी जर घेतल्या तर आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये तेलकट डाग हा थांबवता येणार आहे. त्यानंतर कैच्या निर्जंतुक करून घेतल्यानंतर आपल्याला लेबर छाटणीसाठी बागेमध्ये गेल्यानंतर छाटणीला सुरुवात कुठून करायची, तर छाटणीला सुरुवात करत असताना तर छाटणीला सुरुवात करत असताना आपल्याला झाडाच्या खालून सुरुवात करायची आहे आणि खालून आपल्याला त्या ठिकाणी वरती जायचं आहे, वरून खाली आपल्याला त्या ठिकाणी छाटणी करायची नाही. तर छाटणीला सुरुवात करत असताना सगळ्यात आधी जमिनीतून आलेले जे काही वॉटर शूट असतील, झाडाच्या बुडाजवळ जमिनीतून आलेले जे काही वॉटर शूट असतील तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि ते वॉटर शूट काढत असताना लेबरला आपल्याला सांगायचं आहे की झाडाच्या खोडालगत किंवा जमिनीलगत ज्या ठिकाणून तो वॉटर शूट आलेला आहे तर त्या ठिकाणाहून वॉटर शूट आपल्याला कट करायचा आहे. त्या वॉटर शूटची जर आपण खुंटी ठेवली तर त्या खुंटीपासून पुढे जाऊन आपल्याला खूप सारे वॉटर शूट त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे छाटणीला सुरुवात करताना आपल्याला खालून सुरुवात करायची आहे. खाली जमिनीतून जे काही वॉटर शूट आलेले असेल ते काढून घ्यायचे आहे. त्यानंतर जमिनीपासून खोडावरती जे काही वॉटर शूट आलेले असतील, म्हणजे एवढ्या भागामध्ये सुरुवातीच्या खोडावरती जे काही वॉटर शूट आलेले असतील तर ते वॉटर शूट आपल्याला काढून घ्यायचे आहेत. समजा इथून जर असा वॉटर शूट आलेला असेल तर हा वॉटर शूट आपल्याला खोडालगत त्या ठिकाणी कट करायचा आहे. हा जर असा वॉटर शूट आलेला असेल तर हा त्या ठिकाणी खोडालगत आपल्याला त्या ठिकाणी कट करायचा आहे, त्याची खुंटी आपल्याला ठेवायची नाही. आणि झाडाचा आतमधला जो काही पूर्ण गाभा आहे तर तो आपल्याला पूर्ण आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून पूर्ण सूर्यप्रकाश त्या ठिकाणी झाडाच्या आतमध्ये जाणार आहे, मुख्य काडीपर्यंत सूर्यप्रकाश त्या ठिकाणी जाणार आहे. आणि ज्या ज्या काडीपर्यंत सूर्यप्रकाश त्या ठिकाणी पोहोचणार आहे तर त्या काडीमधून आपल्याला चांगल्या पद्धतीने मादी कळी निघण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सुरुवात त्या ठिकाणी करायची आहे. खालचे वॉटर शूट काढून झाल्यानंतर मग आपल्याला आतमधला जे काही वॉटर शूट असेल मुख्य काडीवरती आले आलेले तर ते सगळे वॉटर शूट काढून घ्यायचं आहे आणि मग वरती आपल्याला झाडाला त्या ठिकाणी हात लावायचा आहे. त्यानंतर वरती आपल्याला छाटणी करत असताना समजा ही जर आपली काडी आहे तर ही रिफिल काडी आपल्याला या ठिकाणी नॉर्मल टॉपिंग त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. आणि जे काही म्हणजे पेन्सिल काडीला जी काही रिफिल काडी आलेली आहे तर त्या रिफिल काडीला आपल्याला कटिंग करायची आहे. आणि त्या समजा ही आपली पेन्सिल काडी आहे, ते या ठिकाणी आपल्या झाडाची काडी बारीक आहे, पण समजा ही आपली पेन्सिल काडी आहे त्याला ही रिफिल काडी आपली आलेली आहे तर या ठिकाणी आपल्याला ही काडी कट करायची आहे आणि जी काही रिफिल काडी आहे तिला आपल्याला या ठिकाणी असं टॉपिंग त्या ठिकाणी करायची. जर आपण अशा पद्धतीने जर काडी टॉपिंग केली तर आपल्याला वॉटरशूटची समस्या जी काही डाळिंब बागेमध्ये येत असते तर ती समस्या आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये येणार नाही. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण इथ्रिल फवारणी करणार आहोत तर इथ्रिल फवारणी केल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने मादीकळी त्या ठिकाणी निघणार आहे. आणि झाड आतमधून आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने मोकळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक काडीपर्यंत प्रत्येक डोळ्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी सूर्यप्रकाश हा पोहोचला पाहिजे. जर जोपर्यंत प्रत्येक काडीपर्यंत प्रत्येक डोळ्यापर्यंत सूर्यप्रकाश हा पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला चांगली मादीकळी त्या ठिकाणी निघणार नाही. आणि जे आपण फवारणी करत असतो, जे काही फवारणीचा आपण वापर मादीकळी निघण्यासाठी असेल, बुरशीजन्य डाग नियंत्रणासाठी असेल, कीड रोग व्यवस्थापनासाठी असेल, तर ते कव्हरेज सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चांगलं भेटणार आहे. आणि आपल्या ह्या आंबे बहाराच्या डाळिंब बागा ह्या पावसाळ्यामध्ये हार्वेस्टिंगला येणार आहेत, त्यामुळे आपल्याला त्यावेळेस सुद्धा झाडे अतिशय चांगल्या मोकळं असलं पाहिजे. त्यामुळे छाटणी करताना आपल्याला सुरुवातीलाच व्यवस्थित झाडांमधून मोकळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला फवारणीचं कव्हरेज त्या ठिकाणी चांगलं भेटणार आहे. त्यानंतर ज्या काही जमिनीकडे आलेल्या फांद्या असतील, म्हणजे साधारणतः दीड दोन फुटापासून ज्या काही जमिनीकडे आलेल्या फांद्या असतील, समजा या ठिकाणी ही फांदी जर अशी जमिनीकडे आलेली आहे तर ही फांदी आपल्याला ज्या ठिकाणी मुख्य काडीपासून आली तर ती त्या काडीपासूनच आपल्याला ही फांदी अशा पद्धतीने त्या ठिकाणी कट करायची. ही फांदी जर अशी खाली जमिनीकडे आलेली आहे तर ती फांदी आपल्याला मुख्य काडीपासूनच अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. साधारणतः जमिनीपासून दीड ते दोन फुटापर्यंत आपलं झाड हे पूर्णपणे मोकळं त्या ठिकाणी दिसलं पाहिजे. जर आपण बागेमध्ये खाली जर बसलो तर या टोकापासून त्या टोकापर्यंत आपल्याला पूर्णपणे स्पष्ट दिसलं पाहिजे. इथपर्यंत खालून आपली जमिनीपासून बाग ही मोकळी असली पाहिजे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये जी काही जमिनीतून येणारी वाफ आहे तर ती वाफ ही पूर्णपणे खालून निघून जाईल आणि जमी आपल्या बागेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी हवा ही पूर्णपणे मोकळी त्या ठिकाणी खेळती राहणार आहे. त्यामुळे ज्या काही फांद्या जमिनीकडे आलेल्या असतील तर त्या फांद्या आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पूर्ण बागेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी हवा ही खेळती राहणार. त्यानंतर तेलकटग्रस्त बा फांद्या ज्या काही असतील, समजा या काडीवरती जर तेलकट आहे, समजा या ठिकाणी जर तेलकटचा डाग आहे तर त्या ठिकाणी तीन ते चार इंच सोडून मागून फांदी आपल्याला त्या ठिकाणी कट करून घ्यायची आहे, जेणेकरून या तेलकट डागाचा प्रादुर्भाव पुढे आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये होणार नाही. किंवा मागच्या बारामध्ये जास्त फळ लागल्यामुळे जर एखादी फांदी मोडलेली असेल, तुटलेली असेल तर त्या तुटलेल्या फांद्या, त्याचबरोबर तेलकटग्रस्त फांद्या ज्या काही असतील तर त्या सगळ्या फांद्या आपल्याला आपल्या डाळिंब बागेमधून काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला छाटणीचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. आणि छाटणीला लेबर आल्यावरती बऱ्याच वेळेस मी डाळिंब बागांमध्ये गेल्यावरती बघतो, ज्यावेळेस लेबर येतं तर गुच्छा धरून आपल्याला छाटणी लेबरला करायला लावायची नाहीये. बऱ्याच वेळेस लेबर काय करतं की या फांदीला असा या पद्धतीने पकडतं आणि या ठिकाणी असा कट मारून टाकतं.
आणि याच्यातून काय होतं, जी आपली पेन्सिल काडी असते तर ती पेन्सिल काडी सुद्धा त्या ठिकाणी कटून जाते. अशा पद्धतीने गुच्छा धरून लेबरला या ठिकाणी छाटणी करायला लावायची नाहीये. जर अशा पद्धतीने जर आपण छाटणी केली तर आपल्याला जास्तीत जास्त शेंडेच आपल्या डाळिंब बागेमध्ये त्या ठिकाणी निघणार आहे. आता हस्त बहारातल्या बऱ्याच मी डाळिंब बागा बघितलेल्या होत्या, तर त्यामध्ये सुद्धा छाटणी बऱ्याचपैकी त्या ठिकाणी डीप केलेली होती, त्या ठिकाणून आपल्याला शेंडेच मोठ्या प्रमाणात निघतात. उदाहरणार्थ समजा ही आपली पेन्सिल काडी आहे आणि ही रिफिल काडी आहे. जर या ठिकाणी आपण इथं कट केला ही फांदी, आता मी इथं ही फांदी कट करतो. समजा जर आपण ही फांदी इथं कट केली, ही फांदी अशी होती आणि ही फांदी जर आपण इथंच कट केली या पेन्सिल काडीला, तर इथून आपल्याला वॉटर शूटच निघणार आहे. आणि ते वॉटर शूट आपण दहा वेळेस जरी काढले तरी आपल्याला त्या ठिकाणून वॉटर शूटच आपल्याला निघणार आहे. तर त्यामुळे आपल्याला ही काळजी त्या ठिकाणी करायची आहे. समजा अशी ही फांदी आहे आणि ही फांदी जर म्हणजे सांगायचा उद्देश काय आहे, जर आपण एवढी डीप छाटणी जर केली तर आपल्याला या ठिकाणी वॉटर शूटच मोठ्या प्रमाणात निघणार आहे. त्यामुळे आपल्याला डीप छाटणी करायची नाहीये. आणि ज्या पद्धतीने लेबर असं गुच्छा धरून त्या ठिकाणी छाटणी करतात तशी सुद्धा छाटणी लेबरला आपल्याला करायला लावायची नाहीये. आता ज्यावेळेस लेबर आपल्या डाळिंब बागेमध्ये येतात, दहा लोकांमध्ये दोन तीन लोक म्हणजे शिकाऊ असतात, तर प्रत्येक लेबर मागे आपण त्या ठिकाणी उभं राहू शकत नाही, परंतु शक्य होईल तितकं छाटणी करत असताना तरी आपल्याला लेबरच्या पाठीमागे उभं राहून त्या ठिकाणी आपल्याला छाटणी त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. मी सुद्धा सुरुवातीला सांगितलं, जर आपण छाटणीमध्ये जर चुकलो तर पुढचं पूर्ण बहार नियोजन त्या ठिकाणी आपलं चुकणार आहे आणि अधिकची मेहनत त्या ठिकाणी आपल्याला घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर जसं आपण छाटणी करण्याआधी काळजी घेतली होती, कैची आपण त्या ठिकाणी निर्जंतुक करून घेतलेल्या होत्या, त्या पद्धतीनेच आपल्याला छाटणी झाल्याबरोबर आता या ठिकाणी आपण छाटणी केली, ही काडी आपण कट केली, ही काडी आपण या ठिकाणी कट केली, तर या ठिकाणी त्या जखमा त्या ठिकाणी होत असतात. तर झाडाला ह्या ज्या काही जखमा त्या ठिकाणी होतात तर या जखमा भरून काढण्यासाठी आपल्याला लगेच फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मग या फवारणीमध्ये छाटणी झाल्या झाल्याबरोबर मग समजा आपली जर हजार झाडं असतील आणि आज जर आपली दोनशे झाडं छाटून झाली असेल, दोनशे झाडांची छाटणी पूर्ण झालेली असेल, तर त्या दोनशे झाडांपुरता का होईना आपल्याला लगेच त्या दिवशी फवारणी टाकणं आपल्याला गरजेचं आहे. मग फवारणीमध्ये आपण अर्धा ते एक टक्क्याचा बोर्डोचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. जर आपल्याला बोर्डो घरी बनवता नसेल तर आपण कॉपरयुक्त बुरशीनाशकाचा पण वापर त्या ठिकाणी आपण करू शकतो. मग त्यामध्ये ब्ल्यू कॉपर एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम घेऊ शकतो किंवा अर्धा ते एक टक्का बोर्डो आपण बनवून त्या ठिकाणी या छाटलेल्या झाडांवरती आपण या जखमा भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी आपण फवारणी करू शकतो. जर कडक ऊन पडलेला असेल, जास्त आर्द्रता कमी असेल, कडक ऊन पडलेला असेल तर अशा वेळेस आपल्याला बोर्डोचा किंवा कॉपरयुक्त बुरशीनाशकांचा वापर करायचा नाहीये. ज्यावेळेस कॉपरयुक्त बुरशीनाशकांना किंवा बोर्डोला आर्द्रता मिळते, वातावरणामध्ये आर्द्रता असते, तर अशा वेळेस त्यातून क्युप्रसाइन नावाचं रसायन त्या ठिकाणी सिक्रेट होत असतं आणि ते आपल्याला अतिशय चांगलं बुरशीनाशक म्हणून त्या ठिकाणी काम करत असतं. पण जर आर्द्रताच कमी असेल, ऊन जास्त असेल तर अशा वेळेस आपल्याला त्या बोर्डोचा किंवा कॉपरयुक्त बुरशीनाशकाचा रिझल्ट पाहिजे तितका भेटत नाही. अशा वेळेस आपल्याला सरळ हायड्रोजन पेरॉक्साईड जे मार्केटमध्ये मायक्रोशील नावाने रॅकेल्टो कंपनीचं मिळतं, एका लिटर पाण्यासाठी दोन मिली घेऊन आपल्याला सायंकाळच्या वेळी या जखमांवरती त्या ठिकाणी फवारणी करायची आहे.
पण जी झाडं आपल्या झाडांची छाटणी पूर्ण झालेली असेल त्या झाडांवरती आपल्याला छाटणी झाल्या झाल्याबरोबरच लगेच त्या दिवशीच आपल्याला त्या ठिकाणी फवारणी ही करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला छाटणीचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. छाटणी का करायची ते तर मी सांगितलंच. आणि छाटणी न करता जर आपण डाळिंब बाग पकडली तर आपल्याला जास्तीत जास्त शेंड्याकडे आपल्याला फुलं भेटणार आहेत, जास्तीत जास्त सेटिंग सुद्धा ही आपल्याला शेंड्याकडे त्या ठिकाणी भेटणार आहे. त्यामुळे आपल्याला छाटणी ही करायची आहे, नॉर्मल टॉपिंग करून घ्यायची आहे, झाड आतमधून पूर्णपणे मोकळं करून घ्यायचं आहे. तेलकटग्रस्त का फांद्या असतील, मोडलेल्या फांद्या असतील ते आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आतमधून झाड पूर्णपणे मोकळं करायचं आहे. वरून झाड बघितल्यावरती पूर्ण त्या ठिकाणी आपल्याला एक एक काडी त्या ठिकाणी दिसली पाहिजे, पूर्ण एक एक काडीपर्यंत त्या ठिकाणी सूर्यप्रकाश पोहोचला पाहिजे, एक एक डोळ्यापर्यंत आपल्याला सूर्यप्रकाश पोहोचला पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला झाड हे त्या ठिकाणी मोकळं करून घ्यायचं आहे आणि खालून दीड ते दोन फूट आपल्याला झाड त्या ठिकाणी उचलून घ्यायचं आहे. ज्या जमिनीकडे आलेल्या फांद्या असतील तर त्या फांद्या आपल्याला त्या ठिकाणी उचलून त्या ठिकाणी कट करून त्या ठिकाणी घ्यायच्या आहेत. आणि कटिंग झाल्याबरोबरच त्याच दिवशी आपल्याला लगेच आपल्याला बोर्डोची किंवा हायड्रोजन पेरॉक्साईडची फवारणी त्या ठिकाणी आपल्याला छाटणी करण्यासाठी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला छाटणीचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे आणि लेबरला सुद्धा व्यवस्थित समजून त्या ठिकाणी सांगायचं आहे. जर झाडावरती लेबर पैसे घेत असेल तर एक दोन रुपया आपला एक्स्ट्रा गेला तरी सुद्धा चालणार आहे, परंतु छाटणी आपल्याला अतिशय प्रॉपर त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. जर आपला हजार झाड असेल आणि एक रुपया जर लेबर जास्त घेत असेल तर आपले हजारच रुपये जाणार आहेत, परंतु आपल्याला अतिशय चांगली पद्धतीने छाटणी त्या ठिकाणी लेबर करून करून मिळणार आहे. त्यामुळे छाटणीमध्ये आपल्याला गडबड करायची नाही, छाटणीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी चुकायचं नाहीये.